नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बाहीला मी जॉईन कसा मारायचा तो दाखवते. मी इथे जॉईन आधीच काढून घेतला आहे. हे बघा, ही पूर्ण बाही आहे. हे बघा, इथे जॉईन द्यायचा आहे, इथे इथे मला जॉईन द्यायचा आहे. तो कसा काढायचा तो मी तुम्हाला दाखवते. साधी आणि सोपी पद्धत, कुणालाही जमेल अशी. हे बघा, हा आता कपडा आहे एक्स्ट्राचा. मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. मी जॉईन काढून घेतलाय, पण तो कसा काढायचा. हा पूर्ण चौकोन घेतलाय. हा हाताचा भाग आहे, हाताचा बाही, ही बाही आहे, अशीच ठेवायची इथे. हे बघा, हा पूर्ण बसते ह्याच्यावरती. इथे अर्धा इंच वरती शिलाई मार्जिनसाठी सोडायचं आहे आणि पूर्ण बाही इथे अशी बसवून घ्यायची आहे. हा बघा, ह्याला जॉईन द्यायचा आहे. हा पूर्ण इथे बसवायचा आहे. ह्याला पिन लावून घ्यायचा, टाचणी लावून घ्यायची. हे बघा, इथून अजिबात तुम्हाला जॉईन द्यायला कंटाळा येणार नाही, अशी जॉईनची सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवते. हा पूर्ण असा आखून घ्यायचा आहे हा भाग. हा बघा, इथून अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे वरती. हा पूर्ण आखून इथे असा पलटी मारायचा. हा बघा, इथे असा हात ठेवायचा, पलटी मारायचा. अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन ठेवायची, कारण तो इथे शिवण्यामध्ये अर्धा इंच जाईल. आणि हा भाग पूर्ण असा कटिंग करून घ्यायचा आहे पूर्ण. आता तुम्हाला दिसतोय हा भाग, अजिबात हाताला असा पलटी मारायचा आहे. आता इथे अर्धा इंच ठेवलं आहे बघा, तो अर्धा इंच इथे कट करून घ्यायचा आहे. आता हा जॉईन इथे बरोबर जॉईन करून घ्यायचा, अजिबात मागे पुढे होणार नाही आणि परफेक्ट जॉईन येईल. हा बघा, हा मी इथे काढून घेतलाय. हा मी तुम्हाला असा साधा कपडा होता त्याच्यावरती दाखवले जॉईन कसा काढायचा. हा बघा, एकदम परफेक्ट, अजिबात समजत नाही जॉईंट इथे मारलाय. आता मी तुम्हाला जॉईंट कसा जॉईन करायचा तो दाखवते. एका बाजूचे जॉईन होऊ नयेत म्हणून हा जॉईन ही सरळ ही हा असा आहे तो भाग असा इकडे घ्यायचा या बाजूला, ह्याचा जॉईन इथे लावायचा.
इथे टाचणी लावून घ्यायची आणि ह्याचा जॉईन इथे लावायचा. टाचणी लावून घ्यायची याला सुद्धा. आता हा पूर्ण स्टिच करायचा. आता टाचणी काढायची. इथे थोडंसं टोक उरलंय, तसं कट करून टाकायचं. हे बघा, मग ह्याला वरती दाबटीप द्यायची. तुम्हाला जर नसेल द्यायची, इस्त्री मारलात तरीही चालेल, पण तेवढ्यासाठी इस्त्रीला उठून जायला हवं. हे बघा, दुसरा जॉईन लावून घेते. तुम्हाला जॉईन आल्याच्या नंतर अजिबात कंटाळा येणार नाही, अशी मी सोपी ट्रिक तुम्हाला दाखवली. हे बघा, हा जॉईन अजिबात दिसणारच नाही तर जॉईन आहे असा. आता ही आपली बाही जॉईन देऊन तयार आहे. हे बघा, इथे किंचित एक सूतभर एक्स्ट्रा झालाय, ते मी कट करून घेते. हे बघा, एवढंच एक्स्ट्रा झालंय, बाकी बरोबर हाताची बाही परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी आता व्हिडिओ थांबवते.